आपल्या जेवणाच्या ताटात चटणीला असं वेगळं महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यात जर ती लसूण चटणी असेल तर ती अनेकांची फेवरेट सुद्धा असते. आज आपण इथे जी चटणी करतोय ती लसूण चटणीच असून ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. ही आहे दही घालून केलेली लसूण चटणी. करायला अतिशय सोपी आणि चवीला अतिशय रुचकर अशी ही चटणी तयार होते. ही चटणी आपण पोळी, भाकरी, पराठा कशासोबतही खाऊ शकतो आणि जरी त्यात दही वापरलेलं असलं तरी योग्य पद्धतीने केली तर ती आपण 15 ते 20 दिवस फ्रीजमध्ये टिकवूनही ठेवू शकतो. चला तर मग अशी चटपटीत लसूण चटणी करायला सुरुवात करूया. नमस्कार, मी अमिता palkarskitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर ही चटणी करण्यासाठी मी इथे कढईमध्ये 2 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि ही घेतली वाटीभर सोललेली लसूण. लसूण चटणी आहे त्यामुळे लसणीची क्वांटिटी बऱ्यापैकी मी घेतलेली आहे. ही लसूण हलकीशी परतून झाली की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आलं. साधारण 2 इंच आलं मी इथे बारीक तुकडे करून घेतलेलं आहे, ते मी त्यामध्ये घातलेलं आहे. आलं घातल्यानंतर मी इथे घातले 4 ते 5 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यांची क्वांटिटी तुम्हाला तिखट ज्या पद्धतीनुसार आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आपण ह्यामध्ये लाल मिरची पावडर सुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे हिरव्या मिरच्या घालताना तुम्ही तो विचार नक्की करा, नाहीतर चटणी जास्त तिखट होईल. आणि इथे मी वापरलेल्या हिरव्या मिरच्या ह्या काळ्या पाठीच्या आहेत, त्या जास्त तिखट असतात म्हणून मी इथे 4-5च घातलेले आहेत. अशा प्रकारे परतून झाल्यानंतर मिरचीला असे डाग पडायला लागले की समजायचं की आपलं हे मिश्रण भाजून झालेलं आहे. आता ते गार करण्यासाठी मी एका डिशमध्ये काढून घेते. गार झाल्यानंतर आपल्याला ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. कढई खूप वेळ गरम राहील म्हणून मी ते डिशमध्ये काढून गार करून घेणार आहे. आता आपण तोपर्यंत दह्याचं मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे वाडग्यामध्ये 1 वाटी दही घेतलेलं आहे. त्यामध्ये मी घातली 1 चमचा जिऱ्याची पावडर, 1 चमचा धन्याची पावडर. धन्या जिऱ्याची पावडर घालून झाल्यानंतर मी इथे बेडगी मिरचीचं तिखट वापरलंय, ते मी 4 चमचे भरून घेतलेलं आहे, कारण ही चटणी मस्त चटपटीत आणि तिखट व्हायला हवी. बेडगी मिरचीचं तिखट फारसं तिखट नसतं, त्यामुळे मी इथे 4 मोठे चमचे भरून घेतलेलं आहे. मिरच्या घातल्या तेव्हा मी तुम्हाला सांगितलं त्यानुसारच तुम्ही हे तिखटाचं प्रमाण सुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे ह्यामध्ये घातलंय 1 चमचा मीठ आणि हे मिश्रण आपल्याला मस्तपैकी ढवळून घ्यायचंय. दही यासाठी वापरतोय ते थोडंसं घट्टच वापरायचं, म्हणजे ही चटणी जास्त दिवस टिकते. दह्यात जर पाणी जास्त असेल तर चटणी एकतर टिकणार नाही, नाहीतर दुसरं म्हणजे आपल्याला ती खूप वेळ आटवत राहायला लागेल, कारण त्यातलं पाणी आटलं तरच ती टिकणार आहे. पण तसं करण्यापेक्षा जर दहीच घट्ट वापरलं तर आपला वेळही वाचतो आणि मेहनतही वाचते. म्हणून जर दही घट्ट नसेल तर तुम्ही ते फडक्यावर टाकून किंवा चाळणीवर टाकून त्यातलं पाणी काढून घ्या आणि मग ते वापरा.
आता आपण ह्यामध्ये घातलेलं धना जिरा पावडर, मिरची पावडर हे सगळं मिक्स झाल्यानंतर अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि हे दह्याचं मिश्रण तयार होईपर्यंत आपण जी लसूण परतून ठेवली होती ती सुद्धा गार झालेली आहे. आता आपण हे मिरच्या, लसूण आणि आलं मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आपल्याला त्याची खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाहीये, थोडंसं असं आपल्याला जाडसरच ते वाटून घ्यायचंय. हे बघा, अशा प्रकारे मी थोडंसं अर्ध बोबडच असं ते वाटून घेतलेलं आहे. त्याने चटणीचं टेक्स्चर खूप चांगलं येतं, म्हणून थोडंसं जाडसर हे वाटून घ्यायचं. आणि ही वाटून घेतलेली लसूण आपल्याला जे आपण दह्याचं मिश्रण तयार करून ठेवलं होतं ना त्यामध्ये मिक्स करायचंय. हे बघा, अशा प्रकारे ते सगळं मिश्रण मी या दह्यामध्ये घालणार आहे आणि पुन्हा एकदा ते सगळं कालवून घेणार आहे. आपल्याला ह्यासाठी एक फोडणी सुद्धा करायची आहे, पण हे असं आपण सगळं एकत्रित केलं ना की चटणी करणं जास्त सोपं जातं. वेगवेगळ्या गोष्टी तेलामध्ये टाकून परतत बसण्यापेक्षा ही चटणी जास्त छान मिळून येते, म्हणून हे एका वाडग्यात आपण हे सगळं तयार करायचं आणि नंतर त्याला फोडणी करायची. हे बघा, आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्या चटणीच्या फोडणीसाठी कढई तापत ठेवली आहे आणि त्यामध्ये मी घालणार आहे तेल. चटणी टिकण्यासाठी आपल्याला त्यामध्ये बऱ्यापैकी तेल घालायचंय. ही जी मी पळी वापरते त्या पळीने मी 4 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजाने किंवा तुम्ही जी पळी वापरता त्याच्या आकारानुसार तुमच्या अंदाजाने तुम्ही घालू शकता, पण तेल जरा व्यवस्थित घाला. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी घातले जिरं आणि हा अर्धा चमचा हिंग मी त्यामध्ये घातलाय. हिंग आणि दह्याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, म्हणून हिंग तुम्ही यामध्ये जरूर घाला. आणि हिंग जिरं तडतडल्यानंतर आपण हे दह्याचं जे मिश्रण करून ठेवलं होतं ते सगळं आपल्याला त्यामध्ये घालायचंय. मी यामध्ये बेडगी मिरचीचं तिखट वापरल्यामुळे त्याला रंग अतिशय सुरेख आलेला आहे. जर तुम्हाला खूपच जास्त झणझणीत खायला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये मिरच्यांचं प्रमाण वाढवू शकता किंवा साध्या बेडगी मिरचीच्या तिखटाच्या ऐवजी तुम्ही जास्त तिखट असलेलं तिखटाची पावडर सुद्धा वापरू शकता. ते पूर्णपणे तुमच्या आवडीवर अवलंबून आहे. आता आपल्याला हे मिश्रण या तेलामध्ये म्हणजे फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि आपल्याला ते सतत ढवळत राहायचंय, कारण जरी आपण दही घट्ट वापरलेलं असलं तरी दह्यामध्ये पाण्याचा अंश बऱ्यापैकी असतो आणि जसजसं ते उकळायला लागेल म्हणजेच ते खदखदायला लागेल तसतसं ते कढईच्या बाहेर त्याचे शिंतोडे उडायला सुरुवात होते, म्हणून ते असं सतत ढवळत राहणं फार गरजेचं आहे. आणि थोडंसं ढवळून झाल्यानंतर आणि थोडीशी त्याला अशी उकळी आल्यानंतर, उकळी म्हणजे ते खदखदायला लागल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवून द्यायचंय, म्हणजे ते जास्त बाहेर उडणार नाही. अगदी आपल्याला 1 ते 1.5 मिनिटच त्यावर झाकण ठेवायचंय, कारण ते खाली पण लागता कामा नये, म्हणून आपण 1-1.5 मिनिटं झाकण ठेवून पुन्हा एकदा ते ढवळून घ्यायचंय. असं आपल्याला 2-3 वेळा करायचंय. याचा उद्देश एवढाच आहे की ते बाहेर उडून आपला ओटा किंवा टाईल्स जास्त खराब होऊ नये, म्हणून आपण त्यावर झाकण ठेवतोय, कारण तेल आणि दह्यात असलेलं पाणी असं जेव्हा एकत्र गरम होतं तेव्हा त्याचे शिंतोडे खूप जास्त बाहेर उडले जातात. हे बघा, आता बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आणि तेलाचा तवंग सुद्धा परत एकदा पुन्हा एकदा वर दिसायला लागलेला आहे. असं झालं की समजायचं आपली ही चटणी तयार होत आली आहे. पण आपल्याला ते पूर्णपणे आटवायचं आहे, कारण ती आपल्याला जास्त दिवस टिकवून ठेवायची आहे. तुम्हाला अगदी 2-4 दिवसासाठीच करायची असेल तर तुम्ही अगदी जास्त खूप वेळ नाही आटवलं तरी सुद्धा चालू शकतं. पण तुम्हाला अगदी 15 ते 20 दिवस ती टिकवून ठेवायची आहे तर मात्र तुम्ही व्यवस्थित ती आटवून घ्या. आता हे बघा, तुम्ही बघू शकताय ही बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे आणि ह्या स्टेजला मी गॅस बंद करणार आहे. आपण मीठ त्यात आधीच घातलं होतं, त्यामुळे आता त्यामध्ये मी मीठ घातलेलं नाहीये. आणि ही चटपटीत अशी ही आंबट तिखट दह्यातली चटणी आता खाण्यासाठी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? ही चटणी तुम्ही कधी करून बघितली होती का? आणि जर नसेल करून बघितली तर एकदा तरी नक्की करून बघा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.